हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी नंदिनी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग स्पेशल असा आहे कारण आपले दोन दोन सण होते आज. पहिला म्हणजे आपला स्वतंत्र दिवस आणि दुसरा म्हणजे आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर स्वतंत्र दिवसाच्या आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर स्वतंत्र दिवस कसा गेला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि आता संध्याकाळची पूजा आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीची. तर हा बघा कुंदन, कुंदनला आज सुट्टी होती आहे ना कुंदन? हां, पण काल त्याला शाळा होती आणि तो कसा KG 2मध्ये असल्यामुळे आज त्याला सुट्टी दिली होती, कारण प्रायमरी सेक्शनला सुट्टी असते. आणि काल त्याच्या स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटी घेतली होती इंडिपेंडन्स डेची, तर त्याने हा फ्लॅग बनवला है ना कुंदन? फ्लॅग बनवला ना तो, है ना? तर चला, ब्लॉग सुरू झाला आहे आपला आणि आता संध्याकाळची पूजा आहे. पूजा म्हणजे आता थोडंसं डेकोरेशन वगैरे करणार आहे आणि मग आपले घरातले जे श्रीकृष्ण आहेत त्यांना सजवून छान त्यांची पूजा करून त्यांना नैवेद्य वगैरे दाखवणार आहे. तर त्यासाठी फुलं तोडून ठेवले आहे मी, हे बघा. आणि हे त्यांचा ड्रेस धुवून ठेवला होता सकाळी आणि ही त्यांची टोपी. आणि सकाळपासून पाऊस आणि आभाळ आहे, ऊन अजिबात निघाली नाही, त्यामुळे थोडेसे ओलसर आहे म्हणून फॅनमध्ये टाकून दिले होते ते. आणि हे सामान घेऊन आले आहे पूजेसाठी, तुम्हाला दाखवते. हे बघा, केळी आणि लाया लागणार आहे पूजेसाठी आणि हे वटाणे आहे आणि हे आपले चणे, फोडलेले चणे असतात ना, वटाणे फुटाणे ते, आणि नारळ. तर इथेच पूजा करणार आहे देवघरासमोर. इथे छान असा कपडा लावून सजवून घेते चौरंगपाटावर, मग कपडा टाकते एक नवीन आणि मग छान लड्डू गोपालला ठेवते आणि ते छान सजवून मी तुम्हाला दाखवेनच व्लॉगमध्ये. पण त्यासाठी तुम्हाला व्लॉग शेवटपर्यंत बघावं लागेल आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करावं लागेल. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना व्हिडिओ तरी एक लाईक नक्की करा.
तर चला मग व्हिडिओला सुरुवात. अष्टमीला कानोबा कानोबा म्हणतात आणि कानोबा म्हणजे जसं आपण गणपती वगैरे मांडतो तसा कानोबा मांडतात आणि मग त्यांना नैवेद्यासाठी लोऱ्या केल्या जाते कणकीच्या. अगदी सोपी रेसिपी आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी इथे मी कणिक घेतली आहे एका ताटामध्ये आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घेते आणि पाणी टाकून मग आपण जसं रेग्युलर आपल्या पोळ्यांची कणिक मळतो ना तसं मळून घ्यायची आणि त्याचा छान एक गोळा तयार करून घ्यायचा. अगदी सोपी रेसिपी आहे आणि एकदम थोड्या क्वांटिटीतच बनवणार आहे, कारण जास्ती आमच्या घरी कोणाला गोड आवडत नाही. मी खाईन आणि फक्त नैवेद्यापुरताच बनवते. तर असं मग कणिक लावून घ्यायची, हाताला वाढली आणि असे आपण असं रोल रोल करत जायचं, असं शेवयासारखं एकदम बारीक असे म्हणजे तुकडे तुकडे करायचे एकदम असे शेवईसारखं. थोडेसे वाकडे तिकडे झाले तरी काही फरक नाही पडत. तर कणिक लावू लावू असे मळून घ्यायचे आणि छान असे रोल करून तुकडे तुकडे करून घ्यायचे. तर इथे सर्व माझे करून झाले आहेत आणि एका गंजामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर उकळी आली आणि साखर टाकून घेते आता. तर तुम्हाला किती गोड पाहिजे तुम्ही आपल्या अंदाजाने साखर टाकू शकता. तर इथे मग टाकून घ्यायचे, ते अजिबात चिपकत नाही. पाण्यामध्ये टाकल्यानंतर छान त्या मोकळ्या होतात लोऱ्या. आणि याच्यामध्ये विलायची पावडर टाकून घेतली होती मी आणि आता थोडीशी खसखस टाकून घेते, कारण खसखसने टेस्ट खूप छान येते आणि दिसायला पण छान वाटते. तर इथं माझा स्वयंपाक वगैरे झाला होता आणि पूजेची तयारी करून ठेवली होती, कारण हे बाहेर गेले होते मग आले आणि मग पूजा वगैरे केली मी. दिवा आणि लोऱ्यांचं नैवेद्य वगैरे दाखवून ठेवला होता आधीच, पूजा वगैरे केली होती आणि मग ते आले आणि त्यांनी पूजा केली. आणि मग तर डेकोरेशन कसं वाटलं सांगाल नक्की कमेंट करून. तर आपलं छोटंसं आणि असं हे नैवेद्य ठेवलं आहे, थोडेसे बोंड ठेवले आहेत, फळं आणि आपलं जे लाया वटाणे फुटाणे आणले होते ते ठेवले आहे. आणि अशा प्रकारे आपली छोटीशी पूजा मांडून घेतली मी. तर आता आरती वगैरे व्हायची आहे, त्यांची फक्त पूजा करून ठेवली होती, नैवेद्य दाखवला होता, मग आरती करून घेते म्हटलं.
तर आम्ही सगळ्यांनी लड्डू गोपालची पूजा करून घेतली होती. यांनी पण पूजा केली आणि मग नारळ फोडून घेतला आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला. आणि आपले लड्डू गोपाल बघा किती छान दिसून राहिले, आपले छोटे लड्डू गोपाल आणि मोठे पण. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.